Hello friends, मी कल्याणी तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करत आहे. तर आजचा आपला न्यू व्लॉग आहे, तर तो तुम्ही नक्की पूर्ण बघा. तर सकाळी इथं नाश्त्यामध्ये मी डोसे केले होते, सगळ्यांना डोसे वगैरे दिले खायला, आईंना पण दिले डोसे. त्यानंतर किचनमध्ये थोडा खूप खराब झाला होता, त्यामुळे मी पूर्ण किचन धुवून घेतला स्वच्छपणे आणि खूप छान दिसतो आता किचन, आणि घासून पण घेतला, त्यामुळे छान सगळे डाग वगैरे पण निघून खूप छान दिसत होते. त्यानंतर पूजा वगैरे केली आणि त्यानंतर मग दुपारच्या स्वयंपाकाला लागले. मी इथं आज मसाला भेंडी बनवणार आहे. खूप इन्स्टंट होती भेंडीची भाजी. त्यासाठी मी इथं कढईमध्ये दोन चमचे तेल टाकले, त्यानंतर जिरे मोहरी टाकली आणि हे इथं सगळं साहित्य मी काढून घेतले. आणि तेल चांगलं तापलं आहे का नाही ते बघते. आणि तेल तापल्यानंतर त्यामध्ये मी इथं अर्धा चमचा जिरे टाकले, मोहरी टाकली, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर जिरे मोहरी छान तडतडू दिली. त्यानंतर मी इथं लसूण चांगलं ते ठेचून घेतलं आहे आणि त्यामुळे लसणाची पेस्ट छान लागते भाजीमध्ये. आणि त्यानंतर मी इथं अर्धा टोमॅटो चिरून घेतला होता बारीक, तो टाकला आहे. लसूण आणि मिरची हे दोनच इन्ग्रेडियंट लागतं याला आणि थोडासा शेंगदाण्याचा कूट, बाकी जास्त याला कांदा वगैरे काही लागत नाही. तर मग मी इथं इथं छान परतून घेतलं, छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच्यामध्ये मी काही मसाले ॲड केले. तर त्यामध्ये मी आता टाकते इथे अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हळद टाकली. त्यानंतर टाकायचे एक ते दीड चमचा तिखट टाकायचं आहे आपल्याला, एक ते दीड चमचा तिखट टाकते मी इथे. त्यानंतर आपल्याला टाकायचं आहे अर्धा चमचा काळा मसाला, तुमच्याकडे गोडा मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता, आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला. तर हे छान मसाले आपल्याला परतून घ्यायचे. आणि त्यानंतर मी इथं भेंडी बारीक चिरून घेतलेली आहे, उभे अशी काप करून घेतलेले बारीक बारीक, बिया काढल्या नाही तरी चालेल. आणि त्यानंतर यामध्ये आता टाकायचे चवीनुसार मीठ. तर मी इथं चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपल्याला भेंडी छान परतून घ्यायची आहे. तुम्ही बघा खूपच छान कलर आला आहे भेंडीला. टिफिनसाठी पण तुम्ही बनवू शकता, खूप छान लागते, लहान मुलं पण आवडीने खाऊ शकता आणि एकदम झटपट होते, काहीच वेळ नाही लागत, अगदी पाच मिनिटात भेंडी होते. भेंडी छान नरम घ्यायची जेणेकरून. आणि त्यानंतर मी आता इथे भेंडी छान पाच ते पाच एक मिनटं भेंडी छान उकडून घेत शिजून घेतली आहे आणि सॉफ्ट होऊ दिली. आणि झाकण अजिबात ठेवायचं नाही आपल्याला भेंडीवर, भेंडीवर झाकण ठेवायची चिकट होते. त्यानंतर मी इथं एक छोटी वाटी होती माझ्या, म्हणजे दोन ते तीन चमचे शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे आणि आपली भेंडी छान रेडी.
तर भेंडी छान झाली आहे, स्वयंपाक पण रेडी आहे. तर आता आम्ही जेवून घेतो. तर सगळ्यांचे जेवण झाले. तर आता मी पण जेवायला बसते. तुम्ही पण ही भेंडी नक्की ट्राय करा आणि मला नक्की सांगा कमेंटमध्ये तुम्हाला कशी वाटली ते. तर आता मी जेवून घेते. तर मी इथं जेवायला मला वाढून घेतले आणि जेवण झालं. जेवण झाल्यानंतर मी दुपारी थोडा आराम केला आणि संध्याकाळी आम्ही निघालो डीमार्टला. तर डीमार्टला शॉपिंग जायचं होतं. इथं मी रेडी झाले डीमार्टला जाण्यासाठी आणि माझे मिस्टर आम्ही मग डीमार्टला निघालो. आणि जात डीमार्टला रात्रीच निघालो होतो, कारण कसं डीमार्टला रात्री गर्दी पण कमी असते, नाही तर खूपच वेळ लागतो दुपारी गेल्यानंतर आणि ऊन पण खूप होतं, त्यामुळे आम्ही रात्रीच गेलो. सो फायनली आम्ही डीमार्टला पोचलो आहे आणि ट्रॉली वगैरे घेतली आणि अंशिका मस्त याच्यामध्ये बसली, तिला खूप आवडतं इथे बसायला. ती छान बसली वगैरे. मग आम्ही सगळी ग्रोसरी शॉपिंग करून घेतली पटापटा. खूप एवढी काही गर्दी नव्हती, त्यामुळे फास्टमध्ये सगळी शॉपिंग केली. त्यानंतर इथं मला एक पापड वगैरे घेतले आणि इथं मला एक लसूण चटणी दिसली, तर मी ती चटणी घेतली. छोटंसं पॅकेट होतं, म्हटलं ट्राय करून बघू. तर काटदरेची लसूण चटणी ती घेतली. आणि त्यानंतर मी मशीनसाठी इथं लिक्विड घ्यायला आले. तर इथं खूप सारे लिक्विड होते, पण मी इथं गोदरेज फॅबचंच लिक्विड वापरते. दोन महिने जातं आणि खूप खूप छान सेंटेड आहे आणि खूप छान खूप छान आहे आणि क्वालिटी पण खूप छान आहे. आणि इथे मी मसाला घेतला मसाला घेतला आणि त्यानंतर काही कपड्यांची शॉपिंग करायची होती, पण मला काही आवडलं नाही. तर कपड्याची शॉपिंग करत होते, पण मला काही इथे जास्त काही आवडलं नाही, सो मी नाही घेतला. आणि लेट पण खूप झालं होतं. तर आम्ही निघालो मग काउंटरकडे, कारण काउंटरला खूप गर्दी होती. आणि सगळं प सामान वगैरे घेतलं, चेक वगैरे झालं. त्यानंतर आम्ही मेन डोअरला गेलो, तिथं लिस्ट दिली आणि त्यांनी चेक वगैरे केली आणि फायनली आम्ही घरी निघालो, कारण ऑलरेडी खूप लेट झालं होतं. आणि अंशिका पण थांबत नव्हती. आणि अंशिका बघा कशी मस्त बसली, तिला तर उतरायचंच नसतं त्याच्याहून, तिला खूप मस्त मज्जा येते. मग तिचे एक दोन फोटो काढले याच्यावर बसून. ते तिला यायचंच नव्हतं घरी, याच्यावरच बसायचं म्हणत होते, उतरतच नव्हती ती खाली. फायनल तिला कसं घेतलं आणि फायनल आम्ही डीमार्टमधून निघालो आहे आता. रात्र पण खूप झाली होती. डीमार्टमधून निघालो आणि आणि रात्रीचं लाईट वगैरे इतकं छान वाटतं ना वातावरण. बघा तुम्ही किती छान दिसतंय सगळं सेटअप, मस्त वाटत होतं एकदम रात्री बाहेर फिरायला. आणि फायनली आम्ही घरी पोहोचलो. जवळजवळ आम्हाला पावणे दहा झाले होते घरी यायला. सो फायनली असा माझा आजचा डे होता. तो तुम्हाला कसा वाटला आहे मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय.